शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
महाकवी वामनदादा कर्डक सांस्कृतिक कला संस्था नाशिकतर्फे स्वातंत्र्य दिन व जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम.
कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
महाकवी डॉक्टर वामनदादा कर्डक समिती नाशिक जिल्हा यांच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी दसक येथील स्मारकात स्वातंत्र्य दिन व महाकवींच्या 104व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम पार पडले. प्रारंभी दिवंगत कलावंतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. PRP Maharashtra अध्यक्ष गणेशभाई उनवणे यांनी कलावंतांना मानधनासाठी संघटित होण्याचे आवाहन केले व पक्षपाती प्रवृत्तींपासून सावध राहण्याचा इशारा दिला. कार्यक्रमात उपस्थित लोककलावंतांना गुणगौरव सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. अध्यक्षस्थान ज्येष्ठ कवी विष्णू नारायण भटकर यांनी भूषविले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
लेखनी तुनी लिहिली, लेखनी तुनी लिहिली भीमाची लेखनी, लेखनी तुनी लिहिली भीमाची लेखनी, ऐशा तैशाची सोडून भीमाचीच देखणी. लेखनी तुनी लिहिली भीमाची लेखनी, ऐशा तैशाची सोडून भीमाचीच देखणी. नाही होणार तुझ्या ऐसा महान कवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी. समाजाला नेले. गणेश भाई म्हणे आपण नागवंशी आहोत, म्हणून हे इथं एक आलंय या अंतरामध्ये. समाजाला नेले नाग नदीच्या काठी, समाजाला नेले नाग नदीच्या काठी, आज उरलेत कुळाचे भिकारी पाठी.
कोळाचे भिकारी. अहो, काय लिहिताय आजचे कवी? तू कोळाचा भिकारी, असाच मेला असता, तुला खायला मोहताज होता, बिडी काढायला मोहताज होता. अरे का लिखाण आहे का? वामनदादांनी 10,000 गाणी लिहिले, पण भिकारी हा शब्द वापरला नाही. आणि काय लिहिता तुम्ही? हे भिकार पण लिहिता? अरे याला लेखणी म्हणता का? आमचे गायकही खुशाल गातात, तू अरे वन्स मोर काय? अरे जागे वा. आम्ही जातीवादाला खतपाणी घालतोय. जसं आजचा कवी, पूर्वीचे कवी, आपले जे कवी वामनदादा जे प्रबोधन करत होते, तसं प्रबोधन होता होता या अशा गाण्यातून चुकीचा संदेश चुकीच्या लोकांना जातोय आणि त्यामुळे जातीवाद हा टिकून राहत आहे. त्याला नष्ट करण्यासाठी समाजाला नेले नाग नदीच्या काठी, आज उरलेत कुळाचे भिकारी पाठी. नाही लिखाण बोधाचे, नाही लिखाण बोधाचे, नाही कविता नवी. नाही लिखाण बोधाचे, नाही कविता नवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी. वामनदादा. नाही शाळेत गेला, नाही पुस्तक वही, नाही शाळेत गेला, नाही पुस्तक वही, हुशारीने आपल्या भीम कविता लिही. नाही शाळेत गेला, नाही पुस्तक वही, हुशारीने आपल्या भीम कविता लिही. गाता गाता पहा मी झालो कवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी. भीमाच्या गायकांनो, भीमाच्या गायकांनो, जे आंबेडकरी गीतं गायतात, लक्ष द्यावे त्यांनी. भीमाच्या गायकांनो, काहीही गाऊ नका. भीमाच्या लेखकांनो, काही लिहू नका. भीमाच्या गायकांनो, काही लिहू नका. भीमाच्या लेखकांनो, काही गाऊ नका. नको वन्स मोर आता, नको वन्स मोर आता, भगवान संदेश देई, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी, म्हणूनच मोठे नाव महावामन कवी.
NEWS TODAY Nashik.